नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बारूळ येथील पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी एक पद 5 महिन्यापासून रिक्त, पशुपालकांची गैरसोय. नांदेड जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे, बारूळकर. बारूळ येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक कार्यरत असून पशुवैद्यकीय अधिकारी यांचे पद गेल्या 5 महिन्यापासून रिक्त असून तेथील पदभार चिखली येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे तात्पुरता दिला आहे. त्यामुळे पशुपालकांची गैरसोय होत असून पशूंना वेळेवर उपचार मिळत नसल्याने पाहावयास मिळत आहे. बारूळ तालुका कंधार येथील दवाखाना अनेक वर्षापासून कार्यरत असून या दवाखान्याअंतर्गत औराळ, हिस्से औराळ, नंदनवन व संगवाडी बारूळ या गावाचा समावेश आहे. येथे प्रतिबंधक कार्यरत असून पदे 2 रिक्त परिचालकाचे आहेत. एक पद सेवानिवृत्तीमुळे 2022 पासून रिक्त असून एका पदावरील परिसर 6 महिन्यापासून वैद्यकीय रजेवर आहे. येथे दररोज 10 ते 15 जनावरांची OPD होते. तसेच बारूळ येथे 2 गौशाला आहेत. चिखली येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे पशुवैद्यकीय दवाखाना हळदा व पशुवैद्यकीय दवाखाना चिंचोली येथील पदभार आहे. त्यामुळे पशुपालकांची गैरसोय होत असून वेळेवर उपचार व सुविधा मिळत नसल्याची पशुपालकांकडून तक्रार ऐकूयास मिळत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी या बाबीकडे लक्ष देऊन त्वरित पशुवैद्यकीय अधिकारी नियुक्ती करावी अशी मागणी पशुपालकांकडून होत आहे.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.